डिसेंबर महिना पूर्ण आम्ही वेट लॉसवरती फोकस देणार आहे. आज दिवस आज दुसरा दिवस आहे वेट लॉसचा. पहिल्या दिवसाचे तर तुम्हाला मी एक्सरसाइज दाखवलेले आहे, जवळजवळ वीस मिनिट दाखवलेले आहेत. आत्ता पण मी तुम्हाला अर्धा तासाचा व्हिडिओ आहे आणि यामध्ये तुम्हाला पूर्ण एक्सरसाइज दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे.
हे अर्धा तासाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॅलरीज बर्न करण्याचे एक्सरसाइज दाखवत आहे. आम्ही पूर्ण वन आवर घेत आहे. यामध्ये स्ट्रेचिंग असतात, काही प्राणायाम असतात, परत काही सूर्यनमस्कार असतात. पूर्ण तुम्हाला पूर्ण एक तासाचा व्हिडिओ जर आमच्यासोबत एक्सरसाइज करायचा असेल तर तुम्ही आम्हाला ऑनलाईनमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. Eight seven triple eight three zero six seven seven यावरती कॉल करू शकता. आणि याबरोबर आम्ही डाएट पण सांगत आहे. डाएटने जेवढे तुम्ही एक्झरसाइजला वेळ देता तितकंच तुम्ही डाईटला पण वेळ दिलं पाहिजे. त्यानंतरच तुमचं वन मंथमध्ये three K G, four K G, five K G, six K G, seven K जीपर्यंत weight loss होतं. पण आम्ही seven K G, six K G जास्त करून घेत नाही, कारण त्याचे साईड इफेक्ट तुमच्या शरीरावरती लगेच पडतात. आणि जेवढं फास्ट वेट लॉस होईल तितकंच फास्ट पण वाढू शकतं. यासाठी कमीत कमी ती थ्री ते four K G, five K जीपर्यंतच weight loss करायचं आहे फर्स्ट मंथमध्ये. आमच्या सर्व स्टुडंटचं टार्गेट आहे. आणि आत्ता मी तुम्हाला सर्वांना टेन टेन काउंटिंग मानेचे एक्झरसाईज सांगितलेले आहे. आता त्यानंतर श्वास भरून घ्यायचा आहे. सावकाश गोल फिरवून घ्या, बेंडिंग, टर्निंग. आता सावकाश गोल फिरवून घ्या. One two three four five six seven eight nine ten. श्वास भरून घ्या. Same opposite. थोडासा व्हिडिओ क्लिअर नाही आहे कारण वातावरण पण थोडंसं तसंच आहे. One two three four five six seven eight nine ten. आणि ह्या एक्सरसाइज करत असताना प्लीज तुम्ही तुमचं स्वतःचं म्युझिक लावून करू शकता. दोन्ही हात समोर, मुठींना गोल फिरवून घ्या. One two three four five six seven eight nine ten. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. कंटिन्यू वॉकिंग, जॉगिंग छोटे छोटे चालूच ठेवायचं. दोन्ही हात शोल्डरवरती. One two three four five six seven eight nine ten. Same opposite पण टेन काउंटिंग घ्यायचं आहे. One two three four five six seven eight nine ten. Relax. Continue walking, jogging चालूच ठेवायचं आहे. म्युझिकवरती आहे त्या एक्झरसाईज तुम्हाला तुम्ही तुमच्या स्वतःच्या आवडीचं म्युझिक लावून करू शकता. आता उजवा पाय उचलायचा आहे, समोर दोन वेळेस टचिंग, साईडला दोन वेळेस टचिंग. बेली फॅट कमी होतं ह्या एक्झरसाईजने. काउंटिंग थर्टी ठेवलेले आहेत. आजच्या काउंटिंग थर्टी आहेत. तुम्ही जर फर्स्ट पहिला दिवस असेल एक्झरसाईज करण्याचा तर तुम्ही काउंटिंग टेन, फिफ्टीन, ट्वेंटीपर्यंत घ्या. थर्टीपर्यंत घेऊ नका, बॉडी पेन जास्त होतील तुम्हाला. आणि कमीत कमी तुमच्या सर्व फ्रेंड्सपर्यंत माझी लिंक पोहोचवण्याचा प्रयत्न करा, त्यांना याचा बेनिफिट होऊ द्या.
Correct. Lower belly fat पण कमी होतं. साईडला ज्यांची चरबी जास्त आहे, थाईचा भाग जास्त आहे, शीटच्या बाजूंचे भाग जास्त आहे, त्यांचे पण इंचेस कमी होतात. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. प्रत्येक एक्झरसाइजमध्ये टेन सेकंडचा ब्रेक घ्यायचा आहे. आता same opposite, same opposite, counting thirty आहे. आता मी काउंटिंग करणार आहे पूर्णतः. सेम अपोजिटच करायचं आहे. समोर दोन वेळेस टच टचिंग करायचं आहे पाय उचलून, परत साईडला. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. बऱ्याच महिला नवीन आहे, त्यामध्ये देखील तुम्ही थोडंसं थांबून पण रेस्ट घेऊ घेऊ करू शकता. ब्रिदिंग नॉर्मल झाल्यानंतरच तुम्ही दुसरी एक्झरसाईज करू शकता. आणि तुम्हाला थकवा जर जास्त आला असेल मध्ये मध्ये तर तुम्ही थांबू शकता. ज्यांच्याकडे स्टॅमिना जास्त आहे ते स्टुडंट फास्ट करायचे. ज्यांच्याकडे स्टॅमिना कमी आहे, आपल्याला वाटतो थकवा येतो, तर ते ब्रेक घेऊन घेऊन करायचं आहे. आता वॉकिंग चालूच ठेवा, नॉर्मल ब्रिदिंग चालू राहू द्या, कंटिन्यूमध्ये नॉर्मल ब्रिदिंग चालू राहू द्या, वॉकिंग चालूच ठेवा. येस, तुमच्या तुमच्या मॅटवरती पुढे मागे तुम्ही करू शकता. आता अल्टरनेट चेंज, वन टू, फ्रंटला दो एक वेळेस टचिंग, साईडला एक वेळेस touching. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax. श्वास भरून घ्या. प्रत्येक वेळेस सांगते, श्वास भरून घ्या. नॉर्मल ब्रिदिंग होईपर्यंत दुसरी एक्झरसाईज बिलकुल करायची नाही आहे. पाणी थोडंसं कमी प्यायचं आहे एक्झरसाईज करत असताना. जास्त पाणी पिला तर तुम्हालाच त्याचा त्रास होईल. थोडं थोडं फक्त जीभ ओली करायची आहे. श्वास भरून घ्या. उजवा पाय घ्या. आता उजवा पायाची सिक्वेन्स, दोन्ही हात फोल्ड करायचे आहे, चेस्टपर्यंत आणायचे. ह्याचे पण counting thirty. One two three four five
six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. प्रत्येकाचे थर्टी काउंटिंग कर करायचं आहे. माझ्या बोलण्याच्या मिस बोलण्यामध्ये काउंटिंग मिस्टेक होते, कोऑपरेट करायचं आहे सर्वांनी. श्वास भरून घ्या. आता सेम अपोजिट.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax. सुरुवात जर असेल तर नक्की तुम्ही एवढ्या काउंटिंग करू नका, टेन ट्वेंटी फिफ्टीनच काउंटिंग करा, जास्त काउंटिंग करू नका, बॉडी पेन जास्त होते. आणि रेग्युलर एक्सरसाइज करत असाल तर काउंटिंग थर्टी घ्यायची आहे. हा डिसेंबर महिना पूर्ण वेट लॉसवरतीच फोकस करणार आहेत आपण. यामध्ये आम्ही स्ट्रेचिंग एक्सरसाइज पण देतो. आता alternate change, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax. प्रत्येक भागावरती शरीराचे इंचेस कमी करण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहायचा आहे, मैत्रिणींना पण व्हिडिओ हा शेअर करायचा आहे. सबस्क्राईब पण करा, लाईक करा, कमेंट पण पाठवा. तुम्हाला ह्या एक्सरसाइज करून कशा वाटतात, तुमचे कुठले इंचेस कमी झाले, प्रॉपर झाले की नाही, हे पण कमेंटमध्ये कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवू शकता तुम्ही आम्हाला. श्वास भरून घ्यायचा आहे, ब्रिदिंग घ्यायचं आहे नॉर्मल. मॅटवरती पुढे मागे वॉकिंग चालूच ठेवू शकता तुम्ही. श्वास भरून घ्यायचा आहे. दुसरे आता स्टेप परत लोअर बेली फॅट, दोन्ही हात साईडला घ्यायचा आहे, उजवा पाय उचलायचा आहे, चेस्टपर्यंत आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax. श्वास पूर्ण भरून घ्या. आता सेम अपोजिट करायचा आहे, तोपर्यंत ब्रिदिंग नॉर्मल होऊ द्या. हिलला अप अँड डाऊन करायचं आहे जागेवरतीच किंवा पुढे मागे करू शकता. Same opposite, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax.
तुम्ही जितके जास्त काउंटिंग घ्याल तितके प्रॉपर इंचेस कमी होणार, लवकर तुमच्या शरीरावरची चरबी, तुमचे फॅट गायब होतात. प्रॉपर करायचं आहे, डाईट पण प्रॉपर फॉलो करायचं आहे. त्यासाठी आम्हाला जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला आम्ही डेली पण डाईट वेगवेगळं सांगू. घरातल्या आहारच, बाहेरचे प्रोटीन सप्लिमेंट यामध्ये कोणतीच देत नाही आम्ही, फक्त घरातल्या आहारावरती फोकस करतो. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हायचं आहे. ब्रिदिंग नॉर्मल झाली की चला चालू करा स्टेप्स. परत heel up and down. Good. Two time touching क्रॉसमध्ये. सर्वांनी राईटला पाहायचं आहे, राईट किंवा लेफ्ट कोणती एक दिशा तुम्ही टर्न करा क्रॉसमध्ये. येस, काउंटिंग थर्टी. वन घ्या, two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax. श्वास भरून घ्या. आता सेम अपोजिट टर्न करायचं आहे, same opposite. Yes, breathing normal होऊ द्या. आणि आम्ही सर्वांचे रिझल्ट तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे. फ फर्स्ट मंथमध्ये किती वेट लॉस झालं हे पण तुम्हाला आम्ही प्रत्येकाच्या स्टुडंटचं रिझल्ट दाखवणार आहे. त्यामुळे तुमचं ट्रस्ट पडेल आमच्यावरती, आमच्या एक्झरसाइज क वरती. Same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax. श्वास भरून घ्या. नॉर्मल ब्रिदिंग होऊ द्या. जाग्यावरती अप अँड डाऊन करा, हिल अप अँड डाऊन करा. यानंतर तुम्हाला अल्टरनेट चेंज घ्यायचा आहे. अल्टरनेट चेंजमध्ये बी टू टचिंग घ्यायचं आहे. एकदा नी नी एल्बो टच, एकदा दोन्ही हातांनी पण स्पर्श करू शकता नीला तुमच्या. एक ब एकही सिक्वेन्स केलं तरीही चालेल, एक वेळेस टचिंग केलं तरी चालेल, दोन्ही वेळेस टचिंग केलं तरी चालेल, तुमच्यावरती डिपेंड आहे. कोणतेही टचिंग तुम्ही करू शकता. सिंगल करायचं सिंगल, डबल करायचं असेल तर डबल करू शकता, बट काउंटिंग थर्टीच आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. स्टॅमिना खूप आहे, रिलॅक्स. यानंतर हँड एक्झरसाइज आहे. उजवा पाय बाहेरच्या बाजूला, उजवा हात डाव्या एल्बोला टच करायचा. याचे पण काउंटिंग तुम्हाला थर्टी घ्यायचं आहे. श्वास भरून घ्या. सेम तुम्ही अपोजिट पण करू शकता ह्याच एक्झरसाइज, सेम अपोजिट करा. अल्टरनेट चेंज आता यामध्ये. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. अपोजिट सिक्वेन्स दाखवलेली नाही आहे तरी तुम्ही याची अपोजिट सिक्वेन्स करायची आहे. प पूर्वी आम्ही सिंगल हाताचे दाखवले आहेत, त्याच्या आधीचे अपोजिट हाताच्या पण एक्झरसाईज आहेत, त्या पण तुम्ही केलं पाहिजे. टेक्निकली प्रॉब्लेम असल्यामुळे ते मिस करण्यात आलेलं आहे रेकॉर्डिंगमधलं. येस. आता दोन्ही हात ten ten counting. One चे छातीचे इंचेस कमी करण्यासाठी two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten. Chest समोरचे one two three four five six seven eight nine ten. ज्याला जसं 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 छातीचे इंचेस प्रॉपर कमी करायचे आणि काउंटिंग जास्तही घेतलं तरीही चालेल. येस. शोल्डरची जाडी पण कमी होते, यामुळे शोल्डरचे इंचेस फार लवकर कमी होतात ह्या एक्झरसाईजने. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. आता दोन्ही हात फास्टमध्ये गोल फिरवून घ्यायचा आहे. श्वास भरून घ्या.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Opposite same. One two three four five six. ज्यांना शोल्डर पेन आहे त्यांनी एकदम स्लोली केलं तरीही चालेल. फिंगर्समध्ये डिस्टन्स घ्या, एकदम स्लोली केलं तरीही चालेल. Good, very good. थर्टीज counting घ्यायचं आहे यामध्ये पण. रिलॅक्स, श्वास भरून घ्या. Heel up and down. परत एक वेळेस रिपीट. फास्टमध्ये गोल फिरवून घ्या. थर्टी ट्वेंटी काउंटिंग घ्यायचं आहे. आणि ज्यांना शोल्डर पेन आहे त्यांनी एकदम स्लोली सावकाश फिंगर्समध्ये डिस्टन्स घेऊन करायचं आहे. कंपल्सरी ट्वेंटी थर्टी काउंटिंग झाली पाहिजे. Same opposite. Yes, very good. तुम्ही जास्त जेवढे काउंटिंग घ्याल तितके तुमचे प्रॉपर इंचेस कमी होतात. Very good. Heel up and down. Relax. यानंतर श्वास भरून घ्या. येस, उजवीकडे टर्न करा. उजवा पाय टू टाईम सीटला टच करायचा आहे आणि समोरून क्रॉस वेला टू टाईम क्रॉस घ्यायचा आहे. वन टू, उजवा पाय मागे टच, समोर डावा पायाला cross touching. Two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five. Relax. Same opposite. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five. Relax.
श्वास भरून घ्या. तुमच्या हिपला तुमचे हिल टच झाले पाहिजे, मागून टाचा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two. Relax. श्वास भरून घ्या. त्यानंतर बेली फॅटसाठी लोअर बेली फॅट, जेणेकरून ओटीपोट कमी झालं पाहिजे, यासाठी वन मिनिट क्रिया आहे. थोडंसं समोरच्या बाजूला बेंड व्हायचं आहे. बघा तुमचं तुम्ही ऑब्झर्व करा. तुम्ही ही जर एक्झरसाईज दिवसातून टू टाईम जर केली ना, नक्की पोट तुमचं गायब होणार. पण प्रॉपर करावं लागतं, वन वन मिनिट करावं लागतं. थोडंसं समोरच्या बाजूला बेंडिंग झालं पाहिजे तर लोअर बेली फॅट, ओटीपोट कमी होऊन जातं फास्टमध्ये. येस. हां, ज्यांना थकवा आला असेल, विकनेसपणा वाटेल, त्यांनी थोडंसं ब्रिदिंग करा, नॉर्मल व्हा आणि मग एक्झरसाईज करा, असं काही नाही आहे. रिलॅक्स. ही क्रिया वन मिनिट केलं पाहिजे. ज्यांना जास्त बेली आहे त्यांनी टू टाईम केलं पाहिजे वन वन मिनिटचे. श्वास भरून घ्या. स्वेटिंग झाली तर चेहऱ्याला फार फास्ट जोर लावून घासू नका, हलक्या हाताने टॅप करायचं आहे चेहऱ्यावरती. चला थाईजसाठी आता थाईज कवर कव्हर करायचे आहेत पूर्ण. दोन्ही पायात अंतर जास्तीत जास्त. One two three four five six seven eight nine ten. तिथल्या तिथं पल्स पण घ्यायचे आहेत. One two three four five six seven eight nine ten.
Relax. Pulse घ्या. Very good. त्याच्याने प्रॉपर थाईज, इनर थाईज कमी होतात. टेन टेन काउंटिंग घ्यायचं आहे. परत श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा. पायांना झटका समोर, म्हणजे बिलकुल पेन होणार नाही तुमचे. येस, कमीत कमी थर्टी सेकंड तर पाय झटका समोरच्या पुढे, समोरच्या बाजूनी. येस, आता उजवा पाय समोर घ्यायचा, डावा पाय पाठीमागे. येस, दोन्ही पायात अंतर घ्या. तसं नाही करता आलं तर, जागा पुरत नसेल तर. येस, सेंटरला एकदा सिटअप्स, साईडला एकदा situp, right situp, left sit situps. Very good. Ten fifteen counting करा. ज्यांना नीचे प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी बिलकुल करू नका. साईड बाय साईड दोन्ही पाय बाहेर पा बाहेरच्या बाजूला काढण्याचा प्रयत्न करा. Yes, very good, good, nice.
आता उजवा पाय समोर घ्या, उजव्या पायाला अप अँड डाऊन करा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Stretching. Yes, उजवा पाय फोल्ड असेल, उजवा हात फोल्ड, डावा हात सरळ स्ट्रेट, डावा पाय पण सरळ straight. Holding one two three four five six seven eight nine ten. Same opposite, पाय चेंज. श्वास भरून घ्या. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. आता होल्डिंग, फुल स्ट्रेच, होल्डिंगला रिलॅक्स. हिपला गोल फिरवून घ्या. One two three four five six seven eight nine ten. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax.
श्वास भरून घ्या, रिलॅक्स व्हा. फ्रंटला समोर घ्या, jogging. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. आता हाताचे स्टेप्स घ्या त्याच्यासोबत. येस, कारण आपल्याला कॅलरीज बर्न करायचेच आहेत आज. आणि विशेष म्हणजे यामध्ये आम्ही सूर्यनमस्कार स्किप केलेले आहेत आज, त्याने आम्ही जॉगिंग वॉकिंग थोडंसं जास्त वाढवलेले आहे. नॉनस्टॉप थर्टी से थर्टी मिनिट तुमचे एक्झरसाईज झालेले आहेत. यानंतर आपल्याला फेस योगा पण घ्यायचा आहे. फेस योगामध्ये बॉडी पूर्णतः रिलॅक्स होईल, चेहऱ्यावरचा ग्लो वाढेल. येस, हिपला बाहेर का हिपला बाहेरच्या बाजूने काढायचा आहे. दोन्ही हात अप अँड डाऊन करायचा आहे त्यामध्ये. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax.
श्वास भरून घ्या. झालं. फक्त एक एक एकच एक्झरसाईज आहे. त्यानंतर एक ते दोनच एक्झरसाईज आपण घेऊया. चला एनर्जेटिक परत नंतर बसूनच आहेत, सर्व फेस योगाच आहेत. चला स्पीडनं करूया. Very good. चला ओपन क्लोज जम्पिंग घेता. येस, ज्यांना कमरेचे पेन आहे त्यांनी जम्पिंग घेऊ नका. साईड बाय साईड फक्त पाय ठेवण्याचा प्रयत्न करा. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. वरती हाताला open close. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. आता सर्वांनी बॅक वॉकिंग करायचं आहे. बॅक वॉकिंग, यस, बॅक वॉकिंगने नीचे प्रॉब्लेम्स कमी होतात. ज्यांना नी प्रॉब्लेम जास्त आहे त्यांनी ब बॅक वॉकिंग करायचं आहे. सुरुवातीचा डे टेन टेन सेकंड करायचं आहे, नंतर तुम्ही ट्वेंटी सेकंड करू शकता, त्यानंतर वन मिनिट करू शकता. आपल्याला पण बॉडी रिलॅक्स करण्यासाठी त्यामध्ये बॅक वॉकिंगमध्ये जॉगिंग वॉकिंग करा. Very good. ह्या एक्झरसाईज तुम्ही डेली प्रॅक्टिस करा, रिझल्ट नक्की येऊन जाईल तुम्हाला. फक्त डाईट फॉलो करायला पाहिजे. यस, डाईट पण केल्याशिवाय वेट लॉस होत नाही, दोन्ही सोबतच पाहिजे. नुसतं तुम्ही डाईट फॉलो केलात तर इंचेस कमी होणार नाहीत, नुसतं एक्झरसाईज केला तर वेट लॉस होणार नाही. दोन्ही गोष्टी सोबतच पाहिजे. त्यासाठी ह्या एक्झरसाईज आम्ही डेली दाखवत आहे, तुम्ही डेली प्रॅक्टिस करा आणि रिझल्ट घ्या. आणि मेन म्हणजे कमेंट करायला विसरू नका प्लीज, आणि लिंक सर्वांना शेअर करा. ज्यांना ज्यांना गरज आहे वेट लॉस करायची त्यांना त्यांना शेअर करा. Bye bye.